माहिती अधिकारातील जे काही विषय आहेत कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार श्री अतुलबाबा भोसले यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवले. खरं तर आम्हाला तिथं गेल्यानंतर असं वाटलं की ग्रामपंचायत त्यांच्या सत्तेचे आहेत, विरोधक पण त्यांच्या सत्तेतले लोक आहेत, आम्हाला <clears throat> मार्गदर्शन मिळेल का नाही, की आमचं तिथं ऐकून घेतलं जाईल का नाही. पण ज्यावेळी आम्ही त्यांना भेटून सांगितले की बाबा असा असा आमचा विषय आहे आणि अशा अशा पद्धतीने शेनोली गावात भ्रष्टाचार झाला आहे, ते ऐकल्या ऐकल्या ते आम्हाला म्हटले की तुमचा सर्व विषय मी पाहिला आहे, मतदारसंघावरती माझं पूर्णपणे लक्ष आहे आणि तुम्ही कधी येता याची मी वाट बघत होतो. त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं, 10 मिनटं आम्ही बसलो, शांतपणे त्यांनी आमचं सर्व गोष्टी ऐकून घेतल्या. ऐकून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं गावातील किंवा मतदारसंघातील कुठल्याही चुकीच्या गोष्टीला मी कधीही पाठिंबा करणार नाही. कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार असेल, कोणत्याही व्यक्तीवरती अन्याय असेल, कोणत्याही समाजावरती झालेला अन्याय असेल, याला मी कोणत्याही प्रकारचं समर्थन करणार नाही. तुम्ही तरुण म्हणून आज माझ्याकडे आलात, मला खूप आनंद झालेला आहे आणि तुम्हाला जे काही लागणारं मार्गदर्शन असेल, प्रशासकीय पातळीवरती जो काय माझी शिफारस पत्राची गरज असेल, या सर्व गोष्टी देण्याची मी तजवीज करेन. तुम्हाला जिथं कुठेही अडचण येईल त्या त्या ठिकाणी मला फोन करा. त्यांनी त्यांचे नंबर दिलेत आणि त्यांचे संबंधित जे काही सचिव आहेत, पर्सनल PA आहेत, त्या सर्वांचे नंबर दिलेत आणि ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल त्या त्या ठिकाणी तुम्ही फोन करा असं स्पष्टपणे सांगितलं आहे. त्याचा एक फायदा असा झाला की वरून मॅसेज खालीपर्यंत आला आणि जी काही सत्ताधारी लोक आहेत यांच्यामध्ये बदल झाला. ही समाज जे 15% जो इतर समाजाचा निधी होता जो त्यांनी खर्च केला नव्हता तो त्यांनी खर्च करायला चालू केला. जी त्यांची कामाची पद्धत आहे ती त्यांनी बदलायला सुरुवात केली. कारण जे आमदारांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर जी गोष्ट होऊ शकते ती आम्ही विरोध करून होऊ शकत नाही.